प्रभाग क्रमांक एकोणीस मधील बत्तुल नगर करली नगर तिरुपतीनगर महालक्ष्मीनगर व्यंकटेश नगर, नगर, नगर बालाजीनगर गौरी नगर अंबिका नगर कामाक्षी नगर या भागात नागरिक असंख्य यातना भोगत आहेत गेले कित्येक वर्ष या भागात चिखल साचले आहे या भागात सोयीसुविधा झालेल्या नाहीत रोड नाही रस्त्यावर लाईट सुद्धा नाहीत या भागात किमान आठ हजार नागरिक राहतात पावसाळा सुरू झाला की नागरिकांना भीती सुरू होते कारण हा संपूर्ण भाग चिखलमय आहे याविषयी या भागातील नागरिकांनी खासदार आमदार आणि मनपा आयुक्त आणि या भागातील नगरसेवक यांना निवेदने दिली समक्ष सांगूनही याचा काय विचार होताना दिसत नाही नागरिकांना बाहेर पडणे मुश्किल झाले आहे वृद्ध लोकांना घराच्या बाहेरही सोडता येत नाही अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे शाळाकरी मुलांना शाळेला जाण्यासाठी बस या भागात चिखल असल्याने नाही शाळेला कसं पाठवायचं याची भीती पालकांना सतावत आहे या भागात आम्हाला काही नको फक्त आम्हाला रस्ते करून द्यावे अशी मागणी या भागातील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केलंय बसा आम्ही कारखान्याला जातो येताना अंधार होत तर चिकल आम्हाला एक पण रोड नाहीये आमच्या लेकरा शाळेला ले जातात पावसामुळे त्यांनी शाळा सुद्धा सोडून घरात बसते असं भिं आम्हाला काय पण करा पण आम्हाला रोड पाहिजे कारखान्याला कसं जायचं जर लेकराला ताप आलं तर गल्ली बोळ मध्ये चिंकल भरपूर आहे आमच्या इकडं घरातला बाहेर यायला भीती वाटते आम्हाला సాబ్బ మాకు రస్తా కావాలి ఎక్కడ పోయామనే దారి లేదు మాకు ఏ రోడ్ లేదు పిల్లలు షాక్ కోతలేరు పెద్ద మనుషులు ఇంట్లోకి వెళ్ళి పెట్టడానికి అవుతుంది పని కోటాలు ఎట్లా పోతారు ఎట్లా వస్తారు మేము ఎట్లా బతకాలి భూమి మీద పిల్లల విద్యార్థి ఎట్లా మేము బిడ్డ కామగారు నారు కోట వాళ్ళు శాంతి తిప్పలైతుంది పడుతురు మనుషులు ఎట్లా నడవమంటావు మాకు మున్సిపాలిటీ తీసుకుంటలేవా మేము నలిబిల్లు కట్టలేమా లైట్ బిల్లు కడతలేమా అన్నీ మీకు సర్కారు చేస్తున్నాం మీరు ఏమి ఇచ్చినా మేము కడుతున్నాం కానీ మాకు వినంతి చేసి మాకు కావాలి రస్తా కావాలి అన్ని దిక్కులే కావాలి మాకు ఇవ్వాలి అక్కడ ఉన్నారు ఇక్కడ దిని రస్తాయి ముగ్గురు దిక్కు దూరంలో దాకా ఎట్లా పోవాలి వాళ్ళు ఎట్లా రావాలి గల్లీ అందరం మంచిగా ఉండాలి మేము ఇంతనే వినంతి చేస్తున్నాం రోడ్ आमची लेकरं शाळेला जाताना हिवाल ती रिक्षा पलटी झाला माझा नाताचा जाता सध्याला ताप येऊन घरात पडला शाळा बंद झाली आहे आणि आम्हाला रोडचे काही सोय नाही पाया घसरती बाया बदाबद बाजारला ह्याला जाताना नगर नगर कुठला नगर करलीनगर तीन ला आमची कायची अवस्था नाही रोडची तर अजिबात सोय नाही आम्ही चालत आलाला चालतलं तर बदाबद पाय कसून पडायला लागलो आम्ही आमची लेकर शाळाला जायची बंद झाली ती गुडघ्यापत्र पाय पे आण घाण त्या लेकरांच्या दप्तर घाण व्हाल ती आम्हाला काही सोय नाही काम धंदे बंद काय चिखला साठी आम्हाला कामाला दे सुद्धा का जायची सोय नाही बघा आमचे लेकर शाळाला जातात त्यांना सोय नाही जायला बस ये, बस ये ती बस पण येई नाही साठी तिथन ते हिथन तिथवर न्यायचं म्हणलं तर आम्हाला होत नाही एक तर धडाधड माणसं पडायला लागले ती पडला पिडलं का अपघात झालं तर आम्ही कुणाला सांगा हा एक तर आमचे कामगार आहेत कारखान्याला कामाला जातात बिडी कामगार आहेत बाया बिडी मापाला जातात त्यांना चालायला होत नाही हे एवढा एवढं गुडघ्या एवढं चिकुल आहे ते आम्ही कसं करा आता आम्हाला काय बी करून ताबडतो बा आम्हाला रोड पाहिजे टॅक्स तर आमच्याकडून घेता तुम्ही टॅक्स घेता पानीपटी घेता सगळंच घेत आणि आम्हाला का फक्त काय करावं प्रभागे एकोणीस नगर समोरील भाग नगर आणि या ठिकाणी कमीत कमी दहा ते पंधरा नगर आहेत या ठिकाणी जवळजवळ आठ ते दहा हजार लोकसंख्या आहे या ठिकाणी येण्या जाण्यासाठी अक्षरशः आम्ही तो एक एक फूट चिखलामधून आम्ही पाणी या ठिकाणी जात आहोत आणि अनेक आमदारांना सांगितले खासदारांना सांगितले महानगरपालिकेच्या लोकांना निवेदन दिले या ठिकाणी जोन अधिकारीकडे गेले या ठिकाणी कोणीही दखल घ्यायला तयार नाही आहेत या ठिकाणी माजी नगरसेवकांना सांगितलं तर हात उडवून घेतात कोणी या ठिकाणी ढुंकून बघत नाहीत या ठिकाणी म्हातारे म्हणा लहान मुलं म्हणा शाळेला येणं जाणं यासाठी इतकं आम्हाला ता तारंबळ व्हायला लागले त्रास व्हायला लागले की आम्ही बोलू शकत नाही शब्दामध्ये या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांनी हे गम गांभीर्याने लक्षात घ्यावा आणि या ठिकाणी सात ते आठ हजार लोकसंख्या वस्तीमध्ये जे काबाड कष्ट करणारे कामगार कष्टकरी विडी कामगार यंत्रमाग कामगार विगारी कामगार या सगळं कष्टकरी कामगार आहेत त्या कामगारांना हे या ठिकाणी निवाराचा हाच एक पर्याय आहे आणि या ठिकाणी इतकं धूर आम्ही वसाहतीमध्ये राहतो या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही आहे या ठिकाणी ड्रेनेज नाही आहे या ठिकाणी पाण्याचा लवकर हे होत नाही आणि ड्रेनेजचं इतकं कशा पद्धतीने आहे आम्ही चार महिने कसं काढतो आमच्या आम्हाला माहीत आणि या ठिकाणी मान्य आयुक्त साहेबांनी लक्ष द्यावा आणि ताबडतोब कोणत्याही कोणत्याही हेड अंतर्गत रस्ता करून द्यावा जेणेकरून हा रस्ता एक प्रायव्हेट मालकाचा आहे असं समजलं जातं आहे त्या प्रायव्हेट मालकाशी आपण बातचीत करावा आणि त्या पद्धतीने आम्हाला एक पंधरा मिनिट पंधरा फुटाचं तीन मीटरचं पाच मीटरचं तीन मीटरचा रस्ता करून द्यावा आता पाण्याचं लाईन गेलं साहेब या ठिकाणी पाण्याच्या लाईनच्या कोपऱ्याला तुम्ही एक पा पंधरा फूटचा रस्ता जर दिलात आमचं सगळ्या सोयी सुधारणा या ठिकाणी होईल लोकांना येणं जाणं चांगलं सोयीस्कर होईल आणि आमचं हाल अपेष्ट संपल एवढंच आयुक्त साहेबांना आम्ही विनंती करतो आपण लवकरात लवकर या ठिकाणी यावा पाहणी करावा आणि प्रत्यक्षदर्शी पाणी करून आपण निर्णय घ्यावा आणि आमचा सोय करावा एवढंच मी न नम्र विनंती करतो